नमस्कार तीस तारखेला कराडमध्ये एक घटना घडलेली आहे ह्याच्यामध्ये एक मुलगा आणि मुलगी ज्यांची आधी एक दोन तीन वर्षापासून एकमेकांची ओळख होती एकमेकांचे चांगले संबंध होते असे हे दोघं मुलगा आणि मुलगी हे परराज्यातले आहे ते आपल्याकडे शिक्षणासाठी आलेले होते शिक्षण घेत असताना ह्यांच्या दोघांमध्ये संबंधांमध्ये काही वाद निर्माण झाले हा जो मुलगा आहे याच्चा याच्चा ते जे वाद आहे त्या वादांचा राग त्याच्या मनात होता आणि ह्याच्यावरून त्यांच्यामध्ये भांडणं सुरू झाली त्या भांडणं सुरू असताना यांच्यामध्ये वाद एवढा चिघडला की शेवटी त्या मुलांनी त्या मुलीला जिथे ते राहत होते त्या ठिकाणी त्या ठिकाणीवरून त्यांनी त्याला ढकलून दिला आणि ती पडल्यामुळे नंतर तिचा उपचार घेत असताना तिची मृत्यू झालेला आहे याच्यामध्ये आम्ही एकशे अडुसष्ट स्ट्रॉबेरी चोवीस या सी आर खाली आम्ही तीनशे दोन प्रमाणे जुना जो आहे त्याच्याप्रमाणे आणि नवीन एकशे तीन बी एन एसप्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे याच्यामध्ये त्या मुलीवर जे सगळे जे इन्व्हेस्टिगेशनचे जे काम आहे ते आता सध्या आमचे सुरू आहे त्याचबरोबर घटनास्थळी सगळ्या गोष्टींचा सध्या आम्ही गोळा करतो आहे तो जो आरोपी आहे तो आरोपी सध्या आमची ताब्यात आहे त्याला किरकोळ जखमा आहे त्या त्यांच्या अनुषंगाने तर सध्या आम्ही उपचार करून आहे आणि आरोपीला लवकरात लवकर न्यायालयाच्या समोर हजर करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय जेणेकरून ह्या गुन्ह्यामध्ये आणखीन आम्हाला गोळा करता येईल आणि एक भक्कामशी केस आम्हाला न्यायालयाच्या समोर हजर करता येईल हे कोणत्या विद्या म्हणजे कोणत्या कॉलेजमध्ये सगळे डिटेल्स आता यासाठी सांगणं इन्व्हेस्टिगेशनसाठी कदाचित बरोबर होणार नाही परंतु आम्ही सगळ्या प्रकारच्या अँगल आणि सगळ्या गोष्टींचा सध्या आम्ही तपास करतो